Raigad जिल्ह्यातील उरण येथील बावीस वर्षीय यशस्वी शिंदे या तरुणीच्या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद शेख याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कर्नाटकमध्ये असताना पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. तो कर्नाटकमधील गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर येथे असल्याचं पोलिसांना समजलं होतं. नवी मुंबईच्या पोलिसांनी तशी माहिती दिली आहे. पोलिसांच्या या कामगिरीमुळे उरणमधील तरुणीच्या हत्या प्रकारात अनेक बाबी समोर येण्याची शक्यता आहे. उरण हत्याकांड समोर आल्यानंतर या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊद फरार होता. त्याचा नेमका ठाव ठिकाणा कोणालाही माहित नव्हता. पोलीस त्याचा कसून शोध घेत होते, पण पोलिसांना त्याचे नेमके ठिकाण समजत नव्हते. पण पोलिसांना शेवटी त्याला पकडण्यात यश आले आहे. कर्नाटकमधून सकाळी सात वाजता त्याला ताब्यात घेण्यात आले. यापूर्वी या प्रकरणाशी निगडीत एक सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. यात आरोपी दाऊद मृत तरुणीचा पाठलाग करत असल्याचे कैद झाले आहे. पोलिसांनी दाऊदला कर्नाटकमधील गुलबर्गा येथून ताब्यात घेण्यात आलंय. या हत्याकांडानंतर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दाऊदला पकडण्यासाठी पोलिसांनी एकूण सहा ते सात पथकं तैनात केली होती. ही पथकं दाऊदचा संपूर्ण महाराष्ट्रात शोध घेत होते. दाऊदच्या संपर्कातील एका व्यक्तीच्या माहितीनुसार दाऊद सध्या कर्नाटकमध्ये असल्याचे पोलिसांना समजले होते. तो कर्नाटकमधून केरळमध्ये जात असल्याचं पोलिसांना समजलं. त्यानंतर नवी मुंबईचे पोलीस पथक थेट कर्नाटकात दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी गुलबर्गा येथून आरोपीला अटक केली आहे. उरण येथील तरुणीच्या हत्या प्रकरणात कोण कोण सहभागी आहेत ते समोर येण्याची शक्यता आहे. दरम्यान दाऊद शेख याला गुलबर्गा येथून बाय रोड किंवा हवाई मार्गे घेऊन यायचे याबाबत लवकरच निर्णय घेतला जाणार आहे. संध्याकाळपर्यंत आरोपी दाऊद नवी मुंबईत असेल. दाऊदला कसे, कुठे अटक करण्यात आली याची माहिती पोलिसांकडून देण्यात येईल. उरण हत्या प्रकरणाचे पडसाद राजकीय क्षेत्रातही उमटत आहे. हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालवले जावे अशी मागणी विरोधकांनी केली आहे.